माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बाजार समितीच्या इतिहासात पहिल्यांदाच 450 लोकांनी फॉर्म ठेवलेला आहे. विड्रॉलची तारीख साधारणतः 16 तारखेपर्यंत आहे आणि निवडणूक 27 तारखेला निवडणूक आहे. आम्ही सर्व कार्यकर्त्याला मतदारसंघातील सगळ्यांना सांगितलं होतं की प्रत्येक गटामध्ये आपण फॉर्म भरून ठेवा, त्यामुळं फॉर्म भरून ठेवले आणि कुणाबरोबर युती करायची, कुणाच्या सोबत जायचं, कुणाला आपल्याबरोबर घ्यायचं याचा काय अजून आमचा निर्णय झालेला नाही. सर्व कार्यकर्त्याशी चर्चा केली, सर्वांचं मत आहे की शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीने जे लोक काम करणार आहेत ते शेतकऱ्या समोर ठेवून बाजार समितीमध्ये काम करणार आहेत, त्यांना सोबत घेऊन काम करा असं इच्छा आहे. त्यामुळं अजून आम्ही कुठलीही बैठक घेतली नाही, पण कार्यकर्त्याचा सुसंवाद आमचा सुरू आहे. त्यामुळं एक साधारणतः 4-5 दिवसात आमचा निर्णय आम्ही जाहीर करणार आहे. त्यानंतर ही पुढली प्रक्रिया आपली सुरू होणार आहे.
तर बाजार समितीचे अनेक प्रश्न आहेत, गेल्या अनेक दिवसांपासून अनेक समस्या आहेत. कोणते मुद्दे प्रामुख्याने घेऊन आपण या निवडणुकीमध्ये संपूर्ण प्रचाराची यंत्रणा राबवणार आहात? काय?
मग शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, तिथल्या चोऱ्या रोखल्या पाहिजे, तिथला भ्रष्टाचार रोखला पाहिजे, लोकांना शेतकऱ्यांना त्रास होणारा जो प्रश्न आहे, मालाला भाव मिळण्यासाठी जे सेटिंग होती जाते, शेतकऱ्याला प्रामाणिकपणे भाव मिळाला पाहिजे. आणि ही सगळी की जे महाराष्ट्रातले जे शेतकरी, महाराष्ट्र आणि कर्नाटकमधले शेतकरी जे आमच्याकडे येतात त्यांना चांगल्या पद्धतीची वागणूक, त्यांना राहणं, त्यांना जेवणाची, त्यांना सगळं पावसामध्ये संरक्षण मिळण्याची, हे सगळे दृष्टिकोन माझ्यासमोर आहे. आणि अनेक नवीन नवीन योजना राबवायचं मानस माझं आणि सर्व आमच्या कार्यकर्त्याचं त्या पद्धतीनं आपले काम करण्याचा हेतू आहे. त्या पद्धतीने मी निश्चितपणे भविष्यामध्ये काम करण्याचा हेतू आहे. याच्या पूर्वी 10 वर्षाचा माझा अनुभव असल्यामुळं निश्चितपणे ते करण्याचा प्रयत्न करणार.
यांना आपण सोबत घेऊन निवडणुकीत सामोरं गेलो होतो. यंदाचे पालकमंत्री जे जयकुमार गोरे आहेत, त्यांची देखील आपली भेट झालेली आहे. काय या भेटीतून समोर येतं, काही त्यांच्यासोबत सोबत जाण्याचा काही विचार होतोय?
ते मागच्या वर्षी पालकमंत्री सोलापुरातले होते आणि शेतकऱ्यातला मतदानाचा अधिकार होता, त्यामुळे ते निवडणुकीला मी सोबत घेतलं होतं त्यांच्याबरोबर. कारण काय, निवडणूक निवडून येण्यासाठी आपल्याला कोणाला तर सोबत घ्यावं लागतं. आणि विजयकुमार देशमुख पालकमंत्री साहेब होते, त्यांना आम्ही घेतलं होतं. जयकुमार गोरे आज पालकमंत्री जरी असलं ते परवा माझ्याशी चर्चा झाली, पण ह्या विषयावर त्यांनी बोलले नाही आणि त्यांनी विषयसुद्धा काढला नाही. आणि त्यांचे कदाचित असं असेल की सगळे मिळून एकत्र करावं आणि जेणेकरून त्या निवडणुकीमध्ये कुठला टोकाची भूमिका घेऊन संघर्षाची भूमिका होऊ नये असं त्यांचं मत असेल, पण त्यांनी अजून विषय काढला नाही, कारण का निवडणूक अजून 16 तारखेपर्यंत विड्रॉल आहे, थोडे वेळ देतील आणि त्यानंतर त्यांचा काय निर्णय त्याचं मला कल्पना नाही.
पण मला कुठेतरी बिनविरोध करण्याचे संकेत मिळत आहेत.
बिनविरोध करण्यात
आपण कसं आपला कसा प्रतिसाद असेल त्या बिनविरोध जसं त्यांनी त्यांच्याकडून?
नाही, बिनविरोध जर करत असतील कोण जबाबदार माणूस चांगल्या व्यक्तींना घेऊन जर करत असतील तर बिनविरोध करायला माझं काय हरकत नाही, पण बोर्डामध्ये जे येणार आहेत हेतू त्यांचा बोर्डामध्ये येणाऱ्याचा चांगला पाहिजे. तिथं आपल्याला काय तर हेतू ठेवून जर बोर्डामध्ये येत असतील किंवा त्या शेतकऱ्याचा दृष्टिकोन आपला चांगला पाहिजे की त्याच्यासाठी मग मी तयार राहील. नाहीतर कोणालाही घेऊन जर बाजार समिती निवडणुकीमध्ये जर करत असेल तर मी ते बिनविरोध गोष्टीला तयार राहणार.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.